नमस्कार. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की. प्रभू रामचंद्रांचं जीवन हे अद्भुत कथांनी नटलेलं आहे, सजलेलं आहे. त्याच रामायणातील हा एक विलक्षण प्रसंग. प्रभू रामचंद्रांच्या जीवनात सुद्धा अनेक संकट आली होती आणि त्यापैकी एक संकट म्हणजे प्रत्यक्ष त्यांच्या पत्नीचा सीता माऊलीचा त्या लंकेच्या राजानं, दुष्ट अशा रावणानं अत्यंत क्रूरपणे केलेलं अपहरण. आपल्या पत्नीचा सीता मातेचा शोध घेण्यासाठी प्रभू रामचंद्र निघाले. ते दक्षिण भारतात आले आणि तिथे त्यांची मैत्री झाली वानर राज सुग्रीव यांच्याशी. साक्षीस व्योम पृथ्वी, साक्षीस अग्निज्वाला, सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला. असा त्या प्रभू रामचंद्रांना जीवाभावाचा सखा मिळाला. आणि मग सीतेच्या शोधासाठी सुग्रीवाची चतुरंग सेना निघाली. नल, नील, अंगद, जांबुवंत आणि प्रत्यक्ष हनुमंत हे आले आणि ते निघाले ते दक्षिण दिशेला. वाटेमध्ये वनं असतील, अरण्य असतील, जंगल असतील, पर्वत असतील, नद्या असतील, सरोवर असतील, हे सगळं ओलांडत ओलांडत ते पोचले तेथे दक्षिण भारताच्या टोकाला. आणि समोर बघतात तो काय, विशाल सागर, त्याच्या उत्तुंग लाटा आकाशाच्या दिशेने उसळत होता. आता काय करावी? वरती पाहावं तर असीम आकाश, समोर पाहावं तर अथांग सागर, कुठे जमीन दिसत नाही. आता सीता माऊलीचा शोध करावा तो कसा? मात्र त्याच वेळेला तिथे संपाती नावाचा एक पक्षीराज होता. तो त्यांच्यासमोर उभा राहिला आणि बोलू लागला, हे वानरगणानो, आता मी तुमच्या गप्पा आणि चर्चा ऐकत होतो आणि त्याच्यातून मला असं समजलेलं आहे की तो दुष्ट रावण सीता मातेला अपहरण करून घेऊन जात असताना माझ्या भावानं प्रत्यक्ष जटायूनं युद्ध केलं, संघर्ष केला आणि त्या ठिकाणी त्या जटायूनं हौतात्म्य पत्करलं. माझ्या भावाचा मृत्यू झाला याचं मला दुःख आहे, पण त्यांनी अत्यंत चांगलं काम करत असताना प्राणार्पण केलं याचा मला अभिमान वाटतो. आणि मी तुम्हाला सांगतो, सीता मातेचा शोध घ्यायचा असेल तर हा समुद्र ओलांडून तुम्हाला जावं लागेल. तिथे लंका नावाचं प्रचंड बेट आहे आणि त्या बेटावरती हा रावण नावाचा दुष्ट राजा राज्य करत आहे. त्याच्या राज्यामध्ये तुम्हाला सीता मातेचा शोध घ्यावा लागेल. त्याचं बोलणं संपलं, पण आता सर्व वानरांच्या समोर हा प्रश्न उभा राहिला की हा समुद्र ओलांडायचा कसा, हे कोण करेल? अनेक जणांनी सांगितलं की आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, पण आम्ही खात्री देऊ शकत नाही की आम्ही जाऊ का आणि गेलो तर परत येऊ का, काय करावे? सगळे चिंतेमध्ये होते. आणि अशा वेळेला जांबुवंत यांना काय सुचलं कोण जाणे. ते आले, ते सर्वांना घेऊन आले. त्यात नल नील होते, त्यात अंगदराज होते. या सर्वांना घेऊन ते हनुमंताच्या समोर उभे राहिले आणि त्याचं कौतुक करू लागले, त्याचं संकीर्तन करू लागले. आणि त्याला सांगितलं की हे वानर श्रेष्ठा, हे प्रचंड अवघड काम आपणच करू शकता.
हनुमंताला समजे ना की मी मी हे काम कसं करू शकतो. आणि मग त्यावेळेला जांबुवंताने सांगितलं, हे कपिश्रेष्ठा, तुमच्या लहानपणी तुमच्या आयुष्यात एक प्रसंग घडला होता, पण तुम्हाला शाप मिळाले असल्यामुळे तुम्ही तो प्रसंग विसरून गेला आहात. मी त्याची आठवण तुम्हाला करून देतो. काय झालं होतं तर प्रत्यक्ष वायुपुत्र आहात आपण, आपण अंजनीचे सुत आहात आणि चैत्र पौर्णिमेला आपला जन्म झाला होता. मात्र एके दिवशी आपली माता अंजनी ही नदीवरती पाणी भरण्यासाठी गेली असताना तुम्ही लहान बाळ असताना पाळण्यामध्ये झोपला होतात. तुम्हाला उठल्यानंतर भूक लागली आणि तुम्ही इकडे तिकडे बघितलं. त्याच वेळेला पूर्वेला सूर्य उगवत होता आणि त्याचा तो लाल बुंद तेजस्वी गोळा हा जेव्हा क्षितिजावरती उभा राहिला ते तुम्ही बघितलं आणि तुम्हाला असं वाटलं की हे तर एखादं मधुर फळ आहे, हे आपण घेतलं पाहिजे आणि ते घेऊन आपण आपली भूक भागवली पाहिजे. आणि काय आश्चर्य, या छोट्या बाळांनी या पाळण्यात उड्डाण केलं ते थेट पूर्वेला सूर्याला गिळून टाकण्यासाठी. धरू मुठीत भास्करा होऊनी तेजस्वी वायुपुत्र, अशा प्रकारे तुम्ही ते उड्डाण केलं होतं. आणि हे सर्वांनी बघितलं, हे देवांनी बघितलं, हे ऋषीमुनींनी बघितलं आणि सारे भयचकित झाले. सृष्टीवरती, स्वर्गामध्ये आणि पाताळामध्ये, त्रैलोक्यामध्ये धरणीकंप व्हावा असे सगळे हादरले. आता काय होणार? प्रत्यक्ष वायुपुत्र मारुतीने जर का सूर्यालाच गिळून टाकलं तर सर्व जगाचे व्यवहार ठप्प होतील, काय करावे? आणि ही इंद्र राजापर्यंत बातमी गेली. इंद्राने काय करावं? त्यांनी वज्र हे आपलं शस्त्र घेतलं आणि जोरात त्याचा आघात केला. ते वज्र आलं, ते थेट मारुती रायाच्या हनुवटीवरती आपटलं आणि मारुती राय मूर्छित झाले. मारुती रायाच्या हनुवटीवरती इंद्र वज्राचा आघात झाला होता आणि म्हणून त्याला नाव मिळालं होतं हनुमान. मात्र प्रत्यक्ष आपला पुत्र मूर्छित झालेला आहे हे वायुदेवाने बघितलं. ते स्तब्ध झाले. वारा वाहिनासा झाला, सर जग थांबलं, पान हालेना, कुणी चालेना, कुणी बोलेना, हाहाकार माजला, श्वासोश्वास सुद्धा घेता येईना इतकी दैन्यावस्था झाली. आणि सर्वजण धावत गेले देवांकडे की पहा, ह्या वायुराजांनी वाहनच थांबवलेलं आहे, आता काय करावे? देवांच्या लक्षात आलं की आपली चूक झाली, आपण वायुपुत्राला अशा प्रकारे आघात करायला नाही पाहिजे होता. आणि मग सगळे देव एकत्र आले आणि सर्व देवांनी त्या छोट्या हनुमंताला जवळ घेतलं, त्याच्यावरती आशीर्वादांचा वर्षाव केला. प्रत्यक्ष इंद्र आले, ब्रह्मदेव आले, शंकर आले, विष्णू आले, कुबेर आले, यमदेव आले आणि सर्वांनी विविध आशीर्वाद देऊन त्याला जागृत केलं. तुला शस्त्राचा आघात होणार नाही, तू इच्छामरणी होशील, तू उड्डाण करू शकतील, अशा प्रकारचे वरदान त्याला मिळालं होतं. ही सर्व आठवण जांबुवंतानी मारुती रायाला करून दिली. आणि काय आश्चर्य, अशा प्रकारे अत्यंत तेजस्वी झालेला आणि आपल्याच मध्ये असलेलं सामर्थ्य स्मरणात आल्यानंतर हनुमंत उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं, होय, मी हे करू शकतो, मी हे सहज करू शकतो, मी उड्डाण करू शकतो. आणि त्यांनी भुभुकार केला, प्रचंड उड्डाण केलं आणि प्रकाशाचा किरण अंधारामध्ये घुसावा त्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी हनुमंताने उड्डाण करून लंकेमध्ये जाऊन प्रचंड पराक्रम केला. हा इतिहास आपल्याला माहिती. मित्रांनो, कधी कधी माणसाचंही असंच होतं. त्याच्यामध्ये सामर्थ्य असतं, त्याच्यामध्ये पराक्रम असतो, त्याच्यामध्ये तेज असतं, पण ते विस्मृतीमध्ये गेलेलं असतं. आणि म्हणून आपला आत्मविश्वास जागा करा आणि मग पराक्रम करायला बाहेर पडा. हाच संदेश या कथेतून आपल्याला मिळतो आहे. सर्वात शेवटी एवढंच म्हणतो, त्या मारुती रायाला वंदन करताना मनोजयम मारुत तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानर यूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये.